लावत नाही. आपल्या सर्व मान्यवर नेत्यांनी आपल्यासमोर भाषणं केलेली आहेत. आपण सर्वांनी आपल्या नेत्यांचं समर्थन करणं काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. आपण सगळ्यांनी आपल्या लाडक्या नेत्याला समर्थन देणं निवडणुकीच्या आधी हे अपेक्षितच आहे, काही तक्रार नाही. आपल्यात मी कोल्हे साहेबांना सांगत होतो, उमेदवार निवडून येणं अवघड नाही, उमेदवार निवडणं अवघड आहे. कोणी कुणाला कमी नाही आहे, प्रत्येक जणांनी सेवा केलेली आहे आणि मला आनंद आहे की तुम्ही सगळे राष्ट्रवादीत आहात, याचा मला पहिला आनंद आहे. त्यामुळं हा मतदारसंघ एक खंबीर भक्कम मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपला उमेदवार या मतदारसंघात निवडून येईल. निर्णय होत असताना निर्णय प्रक्रियेत बरचसं शास्त्रीय दृष्टिकोन आपण वापरतो, वेगवेगळ्या लोकांचे ओपिनियन घेतले जातात आणि मग सगळ्यात ॲक्सेप्टेबल, सगळ्यात सर्वमान्य, सर्वमान्यपेक्षा जास्त मान्य जो असेल त्याला आपण प्रिफर करतो, हे पहिलं लक्षात घ्या. त्यामुळं आपण या संदर्भात थोडंसं चाचपणी चालू आहे वेगवेगळ्या स्तरावर. एक काही दिवसात आपला अभ्यास पूर्ण होईल, पण एकदा निर्णय झाल्यानंतर माझी पहिली आपणाला विनंती आहे की मग सगळे तिघांनी सांगितलंय की जो निर्णय पक्षाचा होईल त्यामागे आपण काम करू. ही शपथ तुमच्या सगळ्यांच्या समोर घेतलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळे कामाला लागाल असा पहिला विश्वास मी व्यक्त करतो. मगाशी जे या ठिकाणी आम्ही येण्याच्या आधी त्या कलाकारांनी जे सांगितलं त्याच्या पलीकडे सांगण्यासारखं काही शिल्लक राहिलेलं नाही आणि त्यामुळं त्यातला कुठलाही मुद्दा असा नाही आहे की जो लोकांना भावत नाही, पटत नाही. आज महाराष्ट्राची परिस्थिती या लोकांनी काय केलेली आहे याची माहिती तुम्हाला त्या निमित्तानं दिली जाते. आज पहिलाच कार्यक्रम होता, मी मी कधी यापूर्वी बघितला नाही, आत्ताच इथं आले ती लोक, पण उत्स्फूर्तपणानं लोक असा कार्यक्रम करू इच्छितात. आणखीन बरीच लोक आहेत, पण महाराष्ट्रात सत्ता पालट झाला पाहिजे यासाठी महाराष्ट्रातले अनेक कलावंत, कलाकार हे पुढे यायला लागलेले आहेत आणि समाजात जे भ्रष्टाचार चालू आहे, दलबदलूपणा चालू आहे, लोकांना फसवण्याचं काम चालू आहे, गद्दारी चालू आहे, याला महाराष्ट्रातली जनता कंटाळलेली आहे. आणि मराठी माणसाचा एक स्वभाव आहे, आपण कधी कुणाला फसवत नाही, पण दुसऱ्यानं फसवलं तर आयुष्यात कधी विसरत नाही.
आणि म्हणून तुम्ही सगळे या मतदारसंघात तुमच्या विश्वासाची फसवणूक ज्यांनी केली, ज्यांनी गद्दारी केली, त्यांच्या कृतीबद्दल विसरणार नाही असा मला विश्वास आहे. आज आपण सगळ्यांनी महागाई असेल, बेकारी असेल, शेतमालाला भाव मिळाले नाहीत, त्यामुळं महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आलेला असेल, या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. कांद्याच्या उत्पादकाला निर्यात बंदी केली, त्यानंतर निर्यातीसाठी चाळीस टक्के शुल्क आकारलं, त्यामुळे पाकिस्तानपेक्षा आपला कांदा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत महाग झाल्यामुळे गेला नाही. या सगळ्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री काही बोलत नव्हते, पण आज नाशिकला जाऊन महाराष्ट्राच्या एका उपमुख्यमंत्र्यांनी कांदा उत्पादकांची माफी मागायची वेळ आली. कांदा तर विकला गेला, कांद्याचा विषय संपला, पण महाराष्ट्रात केंद्र सरकारची हुजरेगिरी करणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. मोदी आणि शहांच्या विरोधी आवाज उठवण्याची क्षमता यांची नाही, त्यामुळे महाराष्ट्राला प्रचंड अन्याय सहन करावा लागतोय. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की लोकसभेमध्ये देखील महाराष्ट्राच्या पदरात काहीच आलं नाही. अर्थसंकल्पात केंद्र सरकारने बिहार आणि आंध्र प्रदेशला जास्त निधी दिला, महाराष्ट्राला साडेसात हजार कोटी रुपये दिले. हे मी नाही, देवेंद्र फडणवीसांनी अर्थसंकल्पाचं बजेट बाहेर आल्यावर त्यावेळी सांगितलेला विषय आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रावर अन्याय झाला तर ही लोक देशातल्या केंद्र सरकार विरोधी बोलत नाहीत, आणि म्हणून आम्ही स्वाभिमानाची लढाई महाराष्ट्रात सुरू केलेली आहे. महाराष्ट्र लाचारांच्या हातात द्यायचा का लढणाऱ्या लोकांच्या हातात द्यायचा याचा निकाल महाराष्ट्राने उद्याच्या निवडणुकीत घ्यायचा आहे. दिल्लीमध्ये जाऊन शंभर वेळा कुर्निसात करण्यापेक्षा दिल्ली महाराष्ट्राच्या प्रश्नांची तड लावण्यासाठी पुढे आली पाहिजे, दिल्लीने महाराष्ट्राची दखल घेतली पाहिजे, या भूमिकेला आम्ही जास्त प्राधान्य देतो. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी, डॉक्टर अमोल कोल्हेंपासून आम्ही सगळ्यांनी मित्रांनो लढायचं ठरवलेलं आहे. हे आम्हाला सहज शक्य होतं तिकडे जाऊन मंत्री होणं आणि काही गोष्टीचा फायदा घेणं, पण आम्ही शरद पवार साहेबांनी लढायचा निर्णय घेतल्यावर आम्ही सगळ्यांनी त्यांच्या मागे उभा राहून लढायचा निर्णय घेतला. महाराष्ट्र हा नेहमी लढणाऱ्याच्या मागे उभा राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्र आजही विसरलेला नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे औरंगजेबा विरोधी, मुघलशाही विरोधी लढलेले नेते आहेत, लढलेले योद्धे आहेत, आणि म्हणून लढणाऱ्याच्या मागे महाराष्ट्र उभा राहतो. ते लढण्याचं ब्रीद आम्ही सगळ्यांनी घेतलेलं आहे. निकालाची कोणतीही तमा न बाळगता लोकसभेत आपण सगळे लढलो. मी खरं म्हणजे खेडकरांचं अभिनंदन करायला आलोय.
तुम्ही प्रतिकूल परिस्थितीत डॉक्टर अमोल कोल्हेंच्या सारख्या हिऱ्याला पुन्हा एकदा लोकसभेत पाठवलं. त्यांच्यावर अनेक प्रहार झाले, त्यांच्यावर अनेक टीका झाल्या. जेवढ्या टीका झाल्या तेवढी हजार मतं वाढवण्याचं काम तुम्ही बहादरांनी केलं आणि म्हणून तुमचं पहिल्यांदा कौतुक आणि अभिनंदन करतो. हीच विजयाची पताका विधानसभेत आपल्याला लावायची आहे. विधानसभेत चित्र मित्रांनो बदललेलं आहे. पूर्वी आम्हाला कोणाचा आमच्यावर कोणी विश्वास ठेवत नव्हतं. मी सांगितलं तीस बत्तीस आमचे खासदार येतील. लोक म्हणायचे काय सांगतात, कसं शक्य आहे साहेब, तिकडे एवढी सत्ता संपत्ती सगळ्या यंत्रणा, दहा दहा हेलिकॉप्टर फिरतायत, पाच पाच विमानं फिरतायत, तुम्ही गाडीनं फिरायला लागलाय, कसं होणार? मी म्हटलं तुम्हाला अजून महाराष्ट्र कळलेला नाही. त्या महाराष्ट्रानं बत्त एकतीस ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या बगलबच्चांचा पराभव करून दाखवला. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या विधानसभेच्या आधी पाच वर्षापूर्वी एक अशीच यात्रा डॉक्टर अमोल कोल्हेंच्या नेतृत्वाखाली आम्ही काढली होती. डॉक्टर अमोल कोल्हेंच्या बरोबर आम्ही सगळे महाराष्ट्रभर फिरलो. त्यावेळी माणसं म्हणायची वीस बावीस आमदार यांची येणार आहे, तो कशाला फिरायला लागले. त्यावेळी चोपन्न आमदार महाराष्ट्रानं शरद पवार साहेबांचे निवडून दिले. आता शिवस्वराज्य यात्रेचा दुसरा चॅप्टर फेज चालू झाली आहे. दुसरी म्हणजे पाच वर्षांनं. आणि ह्या शिवस्वराज्य यात्रेचं यश एवढं मोठं असणार आहे, कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी आमच्या जवळ यायला लोक घाबरत होते, पण विधानसभेला माणसं मोकळी झाली आहेत. माणसांना लक्षात आले भाजपचा आपण पराभव करू शकतो, भाजपला नेस्त नाबूद करू शकतो. ही महाराष्ट्रातल्या जनतेचा आत्मविश्वास आहे. त्यामुळे अशीच आमची दहा बारा टक्के मतं वाढली आहेत. ठीक आहे ठीक आहे, जमतंय, आता पाडायला हरकत नाही. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना मी एवढाच वचन देतो, या परिसरातली औद्योगिक प्रगती अधिक वेगानं व्हावी. माफिया राज या भागात कुठं चालतंय वेगवेगळ्या उद्योगांच्या दारात जाऊन ते बंद करण्याची व्यवस्था आपल्याला करायची आहे. या मतदारसंघामध्ये जरा मोकळं वातावरण निर्माण करून लोकशाहीयुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी उद्याच्या निवडणुका तुम्हा आम्हा सर्वांसाठी महत्वाच्या आहेत. आणि म्हणून आम्ही आपणाला कळकळीची विनंती करतो, ही सभाच मुळात जागरण करण्यासाठी आहे, पण मगाशी ते नाट्य बघितल्यामुळे बाकीच्या मुद्द्याला मी हात घालत नाही. ही जागरण करत असताना तीन साडेतीन महिन्यात निवडणुका होतील. निवडणुका ऑक्टोबरच्या मध्ये होतील. टेक्निकली बघितलं तर तेव्हाच व्हायला पाहिजेत, पण पहाटेची शपथ काहीतरी सव्वीस नोव्हेंबरला झालेली होती.
त्यामुळं कदाचित घाबरून हे सरकार दिवाळी झाल्यानंतर निवडणुका घेईल आणि निवडणुका कदाचित पंधरा वीस नोव्हेंबरला देखील घेतील. त्यामुळं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर ह्या साडेतीन महिन्याच्या कालखंडात आपल्याला सगळ्यांना घराघरापर्यंत तुतारी पोचवायची. आपल्याला मागच्या लोकसभेच्या वेळी जिथं जिथं कमी मतदान झालं तिथं तुटून पडायचं आणि तिथल्या जनतेला अधिक विश्वासात घ्यायचं काम करायचंय. या भागातल्या कष्ट करणाऱ्या वर्गांपासून शेतकऱ्यांपर्यंत सगळ्यांना आपल्याला जाऊन भेटायचंय. आणि म्हणून आता तुम्ही तिघांचे वेगळे समर्थक असले तरी आता ते मर्ज करा. तिकीट तर एकालाच मिळणार आहे. ते मर्ज करून तुम्ही गावाच्या गावात वाटून घेऊन गावागावापर्यंत घरटी पोचायचं काम करा. महिलांची एक शंभर दोनशे महिलांची टीम तयार व्हावी, युवकांची एक शंभर दोनशे युवकांची टीम तयार व्हावी, ज्यांनी गावाच्या गावं पिंजून काढण्याचं काम करावं. शरद पवार साहेबांचा महाविकास आघाडीचा विचार शेवटपर्यंत पोचवावा. मी आपणाला एवढाच विश्वास देईन. आता लोक सांगतायत आम्हाला निवडून द्या, आमच्या चिन्हासमोरचं बटन दाबा, म्हणजे ह्या सगळ्या योजना चालू राहतील. मी तुम्हाला महाविकास आघाडीच्या वतीनं वचन देतो की आमचं सरकार येणार आहे हे काळ्या दगडावरची रेघ आहे आणि आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचे कोणतेही पैसे थांबवणार नाही, उलट त्याला वाढ कशी करायची याचा विचार आम्ही करू. आम्ही सकारात्मक राजकारण करणारी लोक आहोत, नकारात्मक नाही. आणि सकारात्मक न्याय देत असताना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या मागे उभं राहू, शेतमजुराच्या मागे उभं राहू. कांदा उत्पादक असो, द्राक्ष उत्पादक असो, सोयाबीनचा असो, कापासीचा असो, आम्ही आमचा जाहीरनामा काढू. त्यावेळी महाराष्ट्राची सर्वकष सेवा करण्याची शपथ घेऊन तो काढू. आणि त्यामुळं महाराष्ट्राचे सगळे प्रश्न आज जे आहेत, ज्यामध्ये राजकारण आहे, ज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, ज्यामध्ये बेकारी आणि बाकीच्या सगळ्या समस्या आहेत, या समस्येवर जालीम उपाय करून महाराष्ट्र आज ह्यांच्या काळात गुजरातच्या खाली गेलाय. ह्यांचे दिवे एवढे लावलेत ह्यांनी की महाराष्ट्राची अधोगती झाली. महाराष्ट्र गुजरातच्या मागं गेला. जेव्हापासून दोन हजार चौदा पंधरा सालानंतर बघितली आकडेवारी, केंद्राचीच आकडेवारी आहे, माझी नाही, तर गुजरात चौदा पंधरा सालाच्या नंतर आपल्या पुढं.